आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
माण तालुक्यातील जांभुळणी विरकर वस्ती येथे बाळकृष्ण जानकर वय 55 यांनी खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक 18 ऑक्टोबर रोजी म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र सावकारी अधिनियमन 2014च्या कलम 39, 45 प्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संग्राम बाळकृष्ण जानकर यांच्या माहितीनुसार jambulani येथील अशोक बाबा कोकरे, प्रवीण अशोक कोकरे आणि दीपक अशोक कोकरे यांनी 3 वर्षांपूर्वी घेतलेल्या 10,000 रुपयांच्या व्यवहारावर 10% व्याज आकारले. पैसे परत करूनही तिघांनी चक्रीवाढ व्याजानं पैसे देण्याचा तगादा लावला आणि व्याजाच्या मोबदल्यात जानकर यांच्या नावावर असलेली 24 गुंठे जमीन दस्त करून घेतली. व्यवहारातील पैसे न देता आणि सातत्यानं मानसिक त्रास देऊन बाळकृष्ण जानकर यांना आत्महत्येस प्रवृत्त केले, असा आरोप फिर्यादीनं केला आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात अशोक बाबा कोकरे, प्रवीण अशोक कोकरे आणि दीपक अशोक कोकरे, सर्व राहणार जांभुळणी, तालुका माण यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील कार्यवाही पोलिसांकडून सुरू आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.